तर नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज कारखान्याहून कृष्णा आलेला आहे आणि आमच्या ट्रॅक्टरला हे सनमाईक लावलंय. तीन महिन्यानंतर तुम्हाला आता भेटणार आहे. हे बघ ना जरा इकडे, हे बघा ट्रॅक्टरमध्ये आम्ही आता बसलेलो आहोत. हे सनमाईक आहे. कसा वाटला कारखाना?
चांगला,
हा
मस्त वाटलं.
कालच आले ते कारखान्यात आलेत काल, नाही का?
हम्म.
सनमॅट टाकून आणले त्यानं. अरे गाणे लाव ना थोडे. हा
नका आता जाऊ दे. काय गाणं ऐकून सीझन लय कंटाळा आला.
जरा मोठ्याने बोल ना.
सीझनला गाणं ऐकून लय कंटाळा आला आता.
हम्म हम्म
हम्म.
हे बघा.
तर मित्रांनो, आज दिवसभर तुम्हाला मी कारखान्याहून आलेले दाखवलेत. आईन ते आली आणि आता नंतर मी रोज डेली ब्लॉगिंग करणार आहे. तरी तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्याला एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये, असं मी रोजच म्हणतोय.